ओम परमहंस सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण तिसरं, कित्ती कित्ती गुणी बाळ गोडबोल्यांचा आप्पा, याचा भाग दुसरा. त्या काळात प्रायः एकत्र कुटुंब पद्धती होती. आई वडील, आजोबा, आजी, आणखी काका काकू वगैरे घरात असलेल्या ज्येष्ठ मंडळींना मान देणं, त्यांचा अनादर न करणं हे मुलांच्या सहजच अंगवळणी पडलेलं असे. तिन्ही सांजेला सगळी मंडळी घरातच दिसायची. पोशाख, अनावश्यक चैनीच्या वस्तू, भारी किमतीचे जिन्नस यातच पैसा उधळण्यापेक्षा सात्विक आहार, दूध तूप यासाठी माणूस हात सैल करीत असे. आम्ही वर्णन करीत असलेल्या कालखंडात प्रत्येक पुरुष प्रखर वैराग्याची मूर्ती आणि प्रत्येक स्त्री गार्गी मैत्रेयी होती असं मुळीच नव्हे. तथापि त्यावेळी एकूण जीवनक्रमच सामान्यतः असा असे की त्यात परमेश्वराची म्हणून एक अबाधित सत्ता आहे. पाप पुण्य असा काही हिशेब त्याच्याजवळ प्रत्येकाच्या नावे नोंदवला जातो अशी श्रद्धा बालपणीच दृढमूल होई. त्या काळातील स्त्री अधिक कष्टाळू, संयमी आणि स्त्रीला शोभतील अशा मर्यादा पाळण्यातच भूषण मानित असे. इंग्रजी शिक्षणाचा संपर्क नव्हता, पण व्यवहारातून, वडील मंडळींच्या शिकवणुकीतून आणि सद्ग्रंथ श्रवणातून जे शिक्षण मिळत असे त्यामुळं स्त्री ही बहुश्रुता होई. एवढंच नव्हे तर ती प्रायः पापभीरू असे. जीवनातले सुखदुःखाचे प्रसंग सारखेच मानण्याची तिची वृत्ती सहजच तयार होई. अशा स्वरूपाच्या संस्कार संपन्न गोडबोले यांच्या घरात आपले चरित्र पुरुष भराभर मोठे होऊ लागले. ज्या घरात आचारशील पोक्त माणसं वावरतात तिथल्या लहान मुलांवर सुसंस्कार करण्याची वेगळी खटपट करण्याचं कारण पडत नाही. अप्पांच्या घरात तेव्हा आर्थिक सुस्थिती होती. आजोबा, काका काकू आणि आई वडील एवढी मोठी माणसं होती. लहानग्या आप्पाला मातृप्रेम तर लाभलंच, पण संतानहीन काकूंचा विशेष जीव ह्या मुलावर होता.
वडील अत्यंत शांत, नेहमी विष्णू सहस्त्रनाम म्हणत राहणारे. गणपत भाऊ आणि महादेव काका वयानं फार मोठे नाहीत, पण तरीही नियमानं स्नान संध्या करून घरातील देवांची पूजा आवडीनं करीत. आई आणि काकू सारख्या गृहकृत्यात निमग्न. टापटीप स्वच्छता, पै पाहुण्यांचं आतिथ्य, व्रतवैकल्य, दुपारी भक्तिविजय वगैरे ग्रंथांचं वाचन याची त्या दोघी जावांना स्वाभाविक ओढ होती. मोठ्या आवाजात भांडण तर नव्हेच, पण घरातल्या वडील माणसात कधी शाब्दिक धुसफूस, रुसवा असे प्रसंगही येत नसत. कधी मधी भांडणं व्हायची ती लहान मुलात काही क्षण. परशुराम पंत हे सर्वात वयोवृद्ध. घरातली म्हातारी माणसं म्हणजे अडगळ की आधार असा प्रश्न त्या काळात अडगळ अशा उत्तरानं सोडवला जात नसे. पंत कालवश झाले तेव्हा अप्पा फक्त 5-6 वर्षांचे होते. त्यांची तिघं भावंडं त्यांच्यापेक्षा मोठी होती. आजोबा त्यांना गोंजारून सुंदर सुबोध स्तोत्र शिकवीत, पौराणिक गोष्टी सांगत. त्यावेळी आजोबांच्या मांडीवर जाऊन बसण्याचा हक्क फक्त अप्पाचा होता. इतक्या उत्कृष्ट घरगुती वातावरणात गुरुवर्यांची पहिली 6-7 वर्ष गेली. त्यानंतर शाळेच्या निमित्तानं आप्पा घरातून बाहेरच्या वातावरणात येऊ लागले. मित्रमंडळी जमू लागली. ईश्वरी विभूतीची काही स्थूल स्वरूपाची जी लक्षणं बहुधा लहानपणापासून दिसतात, त्यात एक असं की त्या महापुरुषाकडं स्वाभाविकच नेतृत्व येतं आणि त्यांचे सवंगडी हे प्रेमानं, स्वेच्छेनं त्यांचे अनुयायी होतात. श्री शिवाजी महाराज आणि स्वामी विवेकानंद ही दोनच नावं ह्या संदर्भात सांगितली तरी पुरे. आप्पाही असेच आपल्या मित्रांचे अनभिषिक्त सम्राट होते. सुट्टीच्या दिवशी आणि बहुतेक दररोज सायंकाळी त्या मुलांचे लंगडी, हुतुतू, विटीदांडू, आट्यापाट्या हे खेळ आलटून पालटून चालायचे. खास कोकणातील विद्या, उंच माडावर किंवा आंब्यावर चढणं, अरुंद आणि चढत्या उतरत्या पाऊलवाटावरून शर्यतीनं पळणं, गडग्यावर चढून पलीकडं कौशल्यानं उडी मारणं, यातही अप्पांनी पहिल्या प्रतीचं प्रावीण्य संपादन केलं होतं. सांप्रत महिनोन महिने बिछाण्यावर पडून राहिलेल्या कृशकाय गुरुवर्यांच्या ह्या बाळक्रीडा कथन करताना फार मौज वाटते हे खरंच, पण हृदयात कालवाकालव होते हेही खरंच.
खेळाच्या वेळी खेळ आणि अभ्यासाच्या वेळात लक्ष लावून फक्त अभ्यास हे सूत्र अप्पांनी जणू काही पूर्वजन्मीच आत्मसात करून ठेवलं होतं. त्यामुळं पावस इथल्या वयाच्या पहिल्या 11 वर्षात त्यांना अभ्यासाला बैस, खेळणं पुरे असं कधी घरच्या मंडळींनी दटावण्याची वेळच आली नाही किंवा शाळेत शिक्षकांचा प्रसाद ग्रहण करण्याचा प्रसंगही चुकूनसुद्धा अनुभवावा लागला नाही. गुरुवर्यांची धारणाशक्ती मूळचीच प्रगल्भ असून स्मरणशक्ती तर आजही अत्यंत तल्लख आहे. आज इथंच थांबूया. या तिसऱ्या प्रकरणातील यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.